हरिओम नमः शिवाय, Har Har Mahadev. नमस्कार, मी प्रताप, SANATAN - Dev-Desh-Dharm चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, हिंदू धर्मातील सर्वात पवित्र महिना मानला जाणारा श्रावण महिना चालू आहे. श्रावणात शिवपूजेचे महत्त्व आपणा सर्वांना माहीतच आहे. श्रावणात वेगवेगळी व्रते, उपासना, नामस्मरण आपण करतोच. तर आज याच विषयाला अनुसरून आपण parthiv shivling पूजन कसे करावे हे बघणार आहोत. parthiv shivling कसे बनवायचे, त्याची पूजाविधी काय आहे, सर्वच आपण एकदम सोप्या पद्धतीने व प्रत्यक्ष बघणार आहोत. तत्पूर्वी जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबून येणारे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवा. पार्थिव शिवलिंगाचे महात्म्य व त्याची पूजा आपण जाणून घेणार आहोत, ते पण शास्त्रशुद्ध पद्धतीने. महादेवांना तीन गोष्टी खूप प्रिय आहेत, त्या कोणत्या? तर पहिली आहे नामस्मरण, दुसरे आहे व्रते आणि तिसरे आहे लिंगपूजन. या गोष्टींनी महादेवांना खूप प्रसन्नता होते. नामस्मरण म्हणजे आपण महादेवांना प्रसन्न करण्यासाठी जे करतो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, सांब सदाशिव किंवा शिवगायत्री, शिवपंचाक्षरी मंत्र, हे झाले नामस्मरण. दुसरे व्रते म्हणजे आपण सोमवारचे व्रत करतो अथवा प्रदोष करतो, दर महिन्याची शिवरात्र करतो, त्याच्यानेही mahadev प्रसन्न होतात. तर तिसरे लिंगपूजन. लिंगपूजन म्हणजेच महादेवांची सर्वात प्रिय असणारे लिंगपूजनाने mahadev सर्वाधिक प्रसन्न होतात. या कलियुगात सर्वात श्रेष्ठ जर कोणती पूजा असेल तर ती लिंगपूजा. महादेवांच्या मूर्तीच्या पूजेपेक्षा लिंगपूजा सर्वात जास्त केली जाते. महादेवांनी स्वतः निराकार लिंगाची निर्मिती केली आणि त्याची पूजा जो कोणी करेल त्याच्यावर महादेवांची कृपा नेहमीच असते. शिवलिंगाच्या पूजेने आपल्याला सर्व प्रकारच्या सुखांची प्राप्ती होते. जन्मोजन्मांतराचे पाप नष्ट होते, दुःख दारिद्र्य नष्ट होते, खूप समाधान प्राप्त होते. जे पण कार्य कराल त्यात यश प्राप्त होते. तसेच महादेवांचे लिंगपूजनाने अकाल मृत्यू कधीही होत नाही हे खुद्द शिवपुराणात वर्णन केलेले आहे. शिवलिंग पूजन तर ठीक आहे, परंतु कोणत्या लिंगाची पूजा करावी? हे ते सोन्याचे असावे का चांदीचे, का रत्नजडित असावे, का तांब्याचे, पितळेचे का पाऱ्याचे असावे, का स्फटिकाचे? तर शिवमहापुराणात असा उल्लेख येतो की या कलियुगात यातील कुठल्याही प्रकारच्या शिवलिंगाची गरज नाही. जे mahadev एक तांब्या पाणी आणि एक बेलाचे पान याने प्रसन्न होतात, त्यांना कशाला पाहिजे सोने, चांदी, रत्ने? त्यांना फक्त आपली सरळ, साधी, प्रामाणिक, शुद्ध अंतःकरणाने केलेली भक्ती प्रिय आहे.
महादेवांना श्रद्धेने अर्पण केलेला एक कलश जल खूप प्रिय आहे. नुसते मंदिरात जाऊन हात जोडले तरी भोलेनाथ खुश होतात, इतके भोळे आहेत ते. आपले महादेव त्यांची कृपादृष्टी आपल्या भक्तांवर नेहमीच असते. तुम्हाला मंदिरातही जायला जमत नसेल तर घरच्या घरी साधे मातीचे शिवलिंग बनवून त्याचीही पूजा केल्याने महादेव प्रसन्न होतात. आणि हेच मातीचे शिवलिंग म्हणजेच parthiv shivling. कुठल्याही पाऱ्याच्या किंवा स्फटिकाच्या लिंगाच्या मागे लागण्यापेक्षा आणि तेही ओरिजिनल असेल याची काय खात्री, त्यामुळे या सर्व प्रकाराची गरज नाही. साधे मातीचे शिवलिंग बनवा आणि त्याचे मातीतच विसर्जन करा. हेच तर महादेवांचे खरे स्वरूप आहे. पार्थिव शिवलिंगाची पूजा ही महादेवांच्या लिंगपूजेतील सर्वात श्रेष्ठ मानली जाणारी पूजा आहे. आणि आजपर्यंत जरी आपण कधीही parthiv shivling बनवले नसेल अथवा त्याची पूजा आराधना केली नसेल, यावेळी श्रावण महिन्यात एकदा तरी ही पूजा नक्की करा अशी आपणा सर्वांना प्रार्थना आहे. आता parthiv shivling बनवण्यासाठी माती कोणती वापरावी, कुठे मिळेल, तर याबद्दल शिवपुराणात खूप सविस्तर सांगितलेले आहे. कोणत्या वर्णाच्या लोकांनी कोणती माती वापरावी? शिवपुराणात असे सांगितले आहे की ब्राह्मणांनी सफेद मातीचे शिवलिंग बनवावे, क्षत्रियांनी लाल मातीचे बनवावे, जे वैश्य आहेत त्यांनी पिवळी माती, तर जे शूद्र आहेत त्यांनी काळ्या मातीचे शिवलिंग बनवावे. आणि याप्रमाणे जर माती मिळाली नाही तर शिवमहापुराणात सांगितले आहे, कुठल्याही नदी किंवा तलावातील अथवा स्वच्छ व पवित्र ठिकाणची तसेच एखाद्या तीर्थक्षेत्राची मातीही वापरली तरी चालते. ती माती घरी आणून त्याच दिवशी त्या मातीवर गंगाजल शिंपडून शुद्ध करून घ्यावी. त्यात काही खडे, काड्या, गवत असेल तर चांगले साफ करून त्या घ्यावी, त्यानंतर वापरावी. आता ही पूजा कोण करू शकतं, तर तेही वर्णन शिवपुराणात आहे. स्त्री असो वा पुरुष असो, सर्वजण parthiv shivling बनवू शकतात व त्याची पूजा करू शकतात. यात कोणताही भेदभाव नाही, उच्च नीचता नाही. सर्व देव देवताही शिवलिंगाचीच पूजा करतात, तर दानव पिशाचही महादेवांचे आराधक असतात. प्रभू श्री रामचंद्रांनीही नित्य parthiv shivling बनवून त्याची पूजा करत असत. रामेश्वर येथील शिवलिंगाची स्थापना स्वतः प्रभू श्री रामचंद्र यांनीच केलेली आहे. लंकेला जाण्याआधी रामसेतू बनवण्यापूर्वी श्रीरामांनी महादेवांची पूजा आराधना केली होती. तेच रामेश्वर मंदिर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. तर माता पार्वतींनीही नित्य पार्थिव शिवलिंगाची निर्मिती करून पूजा करून महादेवांना प्राप्त केले होते. असो, parthiv shivling बनवताना आपण स्वच्छ केलेली माती एका खोलगट पसरट भांड्यात घेऊन त्यात थोडे गाईचे दूध, थोडा मध व गंगाजल घेऊन, गंगाजल नसेल तर आपल्या स्वयंपाकघरातील ताजे स्वच्छ पाणी एका भांड्यात भरून त्यावर 5 अक्षदा ठेवून थोड्या वेळाने ते वापरण्यास घ्यावे.
मातीत पाणी टाकून ते व्यवस्थित मळून घ्यावे. त्यानंतर सर्वप्रथम शिवलिंग बनवताना खाली एक बेलाचे पान ठेवावे. त्या पानाचे देठ उत्तर दिशेला होईल असे ठेवून सर्वप्रथम शिवलिंगाचा मधला असणारा लिंगाचा भाग बनवावा व नंतर कडेचा भाग व जलधारी बनवावी. शिवलिंग बनवताना ते सुंदर सुबक बनवण्याचा प्रयत्न करावा. शिवलिंग बनवून झाल्यावर नंतर श्री गणेश, माता पार्वती, श्री कार्तिकेय यांचेही छोटे छोटे स्वरूप बनवावे. म्हणजेच महादेवांचा पूर्ण परिवार बनवायचा आहे. तसेच छोटे छोटे शिवलिंग बनवून घ्यायचे. जितके बनवता येतील तितके जास्त बनवावेत. शिवमहापुराणानुसार फलप्राप्तीसाठी म्हणजे मनातील इच्छापूर्तीसाठी मनोकामनेनुसार एक शिवलिंगापासून ते सहस्र शिवलिंगे म्हणजेच हजारो शिवलिंगे बनवण्याचे सांगितलेले आहे. परंतु आपण श्रावणात जर नित्यपूजा करणार असाल तर एकच शिवलिंग बनवू शकता. शिवलिंग बनवून झाल्यावर पूजेस सुरुवात करावी. आचमन करून दीप प्रज्वलित करून प्रथम श्री गणेशांची पूजा करावी. त्यानंतर शिवलिंगावर शुद्ध जलाने अभिषेक करावा. नंतर दुधाने अभिषेक करावा. दूध हे गाईचे असावे व ते कच्चे म्हणजेच गरम न केलेले. त्यानंतर दह्याचा अभिषेक करावा. नंतर गाईच्या शुद्ध तुपाने अभिषेक व त्यानंतर मधाचा अभिषेक. त्यानंतर पंचामृताचा अभिषेक. पंचामृत म्हणजे दूध, दही, मध, तूप, साखर यांचे मिळून बनवलेले. पंचामृतानंतर फळांच्या रसाने, मग तो उसाचा रस किंवा डाळिंबाचा रस किंवा इतर सीझनेबल फळे जी उपलब्ध असतील ती घ्यावी. त्यानंतर साखरेने अभिषेक करावा. त्यानंतर सुगंधी द्रव्ये म्हणजेच गुलाबजल, अत्तराचे पाणी याने अभिषेक करावा. त्यानंतर महादेवांना भस्माने अथवा चंदनाने त्रिपुंड लावावं. वस्त्र अर्पण करावे, फुले अर्पण करावी, काळे तीळ, अक्षदा अर्पण कराव्यात. 108 बेलपत्र व्हावेत. हा सर्व अभिषेक करत असताना महादेवांचे स्तोत्र येत असेल तर ते म्हणावे किंवा महादेवांची 108 नावे घ्यावीत किंवा यापैकी काहीही येत नसेल तर फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत सर्व अभिषेक पूर्ण करावा. त्यानंतर आरती करावी व खिरेचा नैवेद्य दाखवावा. घरातील सर्वांनी दर्शन घेऊन महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करावा. त्यानंतर सूर्यास्तापूर्वी शिवलिंगाचे विसर्जन करावे. मग ते नदीत करा किंवा तलावात करा किंवा घराच्या अंगणात एखाद्या पवित्र झाडाच्या मुळात करावे किंवा बेलाच्या किंवा पिंपळाच्या झाडाच्या मुळात विसर्जन करावे. अशा प्रकारे श्रावण महिन्यात शिवकृपा प्राप्त करण्यासाठी नित्य parthiv shivling बनवून त्याची पूजा करावी. असो, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर कमेंटमध्ये Har Har Mahadev लिहायला विसरू नका. तसेच धार्मिक विषयावर नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Har Har Mahadev.